शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मिरचीला लागवड करून पाचवा दिवस चालू आहे. तर आपली मिरची लागवड ही चार डिसेंबर दोन हजार चोवीसला झालेली आहे आणि आज तारीख आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे आज पाचवा दिवस चालू आहे आणि पाचव्या दिवशी आपली मिरची पिकाला पहिली ड्रिचिंग म्हणजेच आळवणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या आळवणीमध्ये काय काय घेतलेलं आहे काय नाही, तर ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पहिली ड्रिचिंग चालू आहे आणि पहिल्या ड्रिचिंगमध्ये आपण चार किलो एकोणीस एकोणीस खत हे बकेटामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यासोबत पी आय कंपनीचं हे काही ह्युमिक ॲसिड हे घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत बावीस टन हे बुरशीनाशक आपण घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे काही बावीस टन बुरशीनाशक आहे, त्याच्यासोबत ही ह्युमिक ॲसिड आहे आणि बकेटामध्ये आपण चार किलो एकोणीस एकोणीस खत टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने तीन चं कॉम्बिनेशन करून आजची आपली पहिली ड्रिचिंग चालू आहे. तर एकरी आपल्याला चार किलो एकोणीस एकोणीस, एक लिटर पी आय कंपनीचा आपण ह्युमिक ॲसिड घेतलेला आहे, ब्रँडेड आहे. आम्ही ह्याच्या अगोदर वापरला, ह्याचे चांगले रिझल्ट आहेत, तुम्ही सुद्धा बिंदास्त घेऊ शकता. आणि बावीस टन पाचशे ग्राम एकरी. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपले आज ड्रिचिंग चालू आहे. तर एका झाडाला कमीत कमी एक पन्नास एम एल जरी आपलं ड्रिचिंगचं पाणी बुडाला पडलं तरी भरपूर झालं. पुन्हा आपल्याला सर्व ड्रिचिंग झाल्यानंतर एक अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनिट आपल्याला मोटर चालू करायची आहे, जेणेकरून ते संपूर्ण मुळाच्या बुडाला पाणी जाईल. अशा पद्धतीनं पुन्हा आपल्याला थोडा वेळ मोटर चालू करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली आजची पहिली ड्रिचिंग चालू आहे आणि आपण याच्यानंतरसुद्धा अजून दोन आळवण्या करणारच आहोत. तर त्याचे सुद्धा व्हिडिओ आपण लवकरच जसे जसे कामं आपले होत राहतील त्याच्या हिशोबानं बनवणं होणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. धन्यवाद.